सोमनाथ साबळे सरांनी इन्व्हाइट केलेलं आहे, पैठणचे सोमनाथ साबळे.
वा, ग्रेट. आणि कुठल्या कारणास्तव किती दिवसापासून आपण जॉईन आहात?
मी 9 मार्च पासून जॉईन आहे.
ओके.
आणि 9 मार्च पासून सकस संतुलित आहार पण घेते.
ओके.
हो, आणि कारण म्हणलं तर माझं वेट वाढलेलं आणि कामाच्या व्यापामुळे थोडं बौद्धिक ताणामुळे म्हणजे दिवसभर स्टॅमिना राहत नव्हता.
Yes. येस.
तर आता म्हणजे मला फ्रेश वाटतंय.
Yes. आता तुम्हाला फ्रेश वाटतंय म्हणजे तुम्हाला एनर्जी तुमची डाऊन होत ते आता एनर्जी वाढली. काही वेट वगैरे कमी करायचंय तुम्हाला?
वाढली. हो, करायचंय, पण अजून म्हणजे जास्त काही झालं नाही, 2-1 किलो कमी झालंय.
2 किलो झाले. अरे वा, अभिनंदन. 2 kg फॅटयुक्त वजन मॅडमचं या ठिकाणी कमी झालेलं आहे. खूप खूप अभिनंदन. येस, पुढील पण वजन कमी होईल. आपल्या कोचचं प्रॉपर गायडन्स घ्यायचंय. आज परत त्यांना फोन लावायचा आहे. आणि सकाळी तुम्ही सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या तुमच्या खाण्याच्या आणि पिण्याच्या ज्या ज्या गोष्टी तुम्ही दिवसभर करताय, जो काही तुमचं शेड्यूल चालू आहे, ते एकदा आपल्या कोच बरोबर शेअर करायचंय, जेणेकरून आपले कोच आपल्या त्या शेड्यूलमध्ये तुम्हाला पर्सनल फिटनेस कोच आहेत जे तुम्हाला पर्सनल गायडन्स करतील.
Okay.
त्यांच्याशी आपण संवाद करायचा आहे.
Okay.
ते तुम्हाला प्रॉपरली गायडन्स करतील की हा दिवसभराच्या दिनचर्येमध्ये आणखी काय बदल करायचा, जेणेकरून बेस्ट मधला बेस्ट रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी मिळेल.
ओके.
आणि सरस्वती महाविद्यालयामध्ये एक बनगे सर म्हणून होते, ते कोण आपले?
सरस्वती विद्यालय कुठलं?
बीड.
नाही, ते कोणी नव्हते सर.
ओके ओके ओके, चालेल. तर खूप खूप welcome आहे तुमचं या आरोग्य परिवारामध्ये. सातत्याने या, रेग्युलर या ठिकाणी आहार घ्या आणि आपल्या कोचचं मार्गदर्शन घ्या. Yes, thank you. Yes, welcome.
धन्यवाद.
Yes.